मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. माढा लोकसभा मतदारसंघात शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे धैर्यशील मोहिते पाटील विजयी होणार असल्याचा अंदाज सर्व न्यूज चॅनलच्या माढा लोकसभा मतदारसंघामध्ये कोण जिंकून येणार याची उत्सुकता सर्वांनाच लागली आहे. कोण जिंकणार हे चार जूनला समजणार असले तरी निकालापूर्वीच एक दिवस आधीच अनेक न्यूज चॅनलचा एक्झिट पोल हाती आलाय. यानुसार माढा लोकसभा मतदारसंघात शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे धैर्यशील मोहिते पाटील विजयी होणार असल्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. तर भाजपचे रणजितसिंह निंबाळकर यांना पराभवाचा धक्का बसणार असल्याचं एक्झिट पोलमध्ये सांगण्यात आलं. निंबाळकर यांचा पराभवाचा हा भाजपसाठी मोठा धक्का ठरू शकतो. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.